G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वसमत विधानसभा मतदारसंघातून चंद्रकांत नवघरे, कळमनुरीचे संतोष बांगर व हिंगोली मतदारसंघातून तानाजी मुटकुळे विजयी. हिंगोली जिल्ह्यातील ब्याण्णव वसमत विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस चंद्रकांत उर्फ राजूभैया रमाकांत नवघरे, त्र्याण्णव कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उमेदवार संतोष लक्ष्मणराव बांगर आणि चौऱ्याण्णव हिंगोली विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे तानाजी सखारामजी मुटकुळे हे विजयी झाल्याचे संबंधित विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घोषित केले. जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांना उमेदवार निहाय मिळालेल्या मतांचा तपशील असा: ब्याण्णव वसमत विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार चंद्रकांत उर्फ राजूभैया रमाकांत नवघरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांना एक लाख सात हजार सहाशे पंचावन्न मतं पडली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार दांडेगावकर जयप्रकाश रावसाहेब साळुंके, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना अठ्ठ्याहत्तर हजार सदुसष्ट मतं मिळाली आहेत. त्र्याण्णव कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार संतोष लक्ष्मणराव बांगर, शिवसेना एक लाख बावीस हजार सोळा मतं पडली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार डॉक्टर संतोष कौतिका टारफे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना नव्वद हजार नऊशे तेहतीस मतं मिळाली आहेत. तसेच इतर उमेदवारांना मिळालेली मतं अशी: डॉक्टर दिलीप मस्के नाईक, वंचित बहुजन आघाडी यांना अठरा हजार दोनशे एकोणसाठ, शिवाजी बाबूराव सवंडकर, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष यांना चारशे चौऱ्याहत्तर, तर अपक्ष उमेदवार अजित मगर यांना चार हजार दोनशे बारा मतं मिळाली आहेत. चौऱ्याण्णव हिंगोली विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार तानाजी सखारामजी मुटकुळे, भारतीय जनता पार्टी चौऱ्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतं पडली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार रुपालीताई राजेश पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना त्रेसष्ट हजार सहाशे अठ्ठावन्न मतं मिळाली आहेत. हिंगोली जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांनी आपलं स्थान मिळवलंय. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.